सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे सदुसष्ट एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता आर्यन स्वीटीला सोडतच नव्हता आणि स्वीटीही त्याला सोडत नव्हती. दोघांना या पिकनिकमधून जाण्याची अजिबात म्हणजे अजिबात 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 इच्छा नव्हती. पण काय करणार, कोणत्याही गोष्टीचा शेवट हा असतोच ना. पण त्यांना तर त्यांच्या किसिंग सीनचा शेवट करायचाच नव्हता. कंटिन्यू डीप मॅड किस चालू होतं त्यांचं. अँड फायनली स्वीटीनं थकून त्याच्या तोंडातून तोंड बाजूला काढलं आणि एक घट्ट अशी मिठी मारली त्याला. आर्यनने सुद्धा आता नाव स्टॉप असं म्हणून स्वतःला कंट्रोल केला आणि स्वीटी हसून म्हणाली, आर्यन आता तुझ्या तोंडाची होणारी आग थांबली ना? आणि मग आर्यन तिला डोळा मारत म्हणाला, जानेमन आता माझ्या तोंडाची आग आग पूर्ण थांबली. आणि खूपच मादक सुरात म्हणाला, पण काय सांगू, don't ask me Sweety, in whole body आग लागली आहे, अख्ख्या शरीरभर आग लागली आहे, ती कशी शांत करू? ती फक्त एकाच गोष्टीनं शांत होऊ शकते. असं म्हणून तो तिच्या तोंडाकडे पुन्हा तोंड घेऊन गेला. आणि स्वीटी आता खूप लाजली आणि म्हणाली, आर्यन ये सब शादी के बाद. आर्यन तिला जवळ घेऊन मुद्दाम म्हणाला, अभी क्यों नहीं? आणि त्याच्या डोक्यात टपली मारून ती म्हणाली, पागल पियाजी, बाकी सब कुछ करिए लेकिन कुछ शादी के पहले और कुछ शादी के बाद, समझे क्या? इतक्या लिमिट्स तर लक्षात ठेवल्याच पाहिजेत. आणि आर्यन तिला मांडीवर घेऊन म्हणाला, अब इतनी फुर्सत किसको है बेबी, जो क्या शादी के पहले और क्या शादी के बाद कौन याद रखेगा. But baby you are so sweet. तू इतर मुलींसारखी अजिबात नाहीस आणि उतावळी तर अजिबात नाहीस, म्हणून तू मला खूप आवडतेस. संयमी आहेस तू. हां, थोडी नकचडी आहेस, चिडकी, पण तितकीच शांतही आहेस. पण फक्त माझ्यावर चिडतेस ना? ती हसली आणि म्हणाली, हो, मला फक्त तुझ्यावर चिडता येतं, कारण तू माझा खूप हक्काचा आहेस म्हणून. ती म्हणाली, आर्यन एक विचारू? इतक्या मुली तुला पसंत करतात, तुझ्या मागे पुढे करतात, फिरतात, तुझ्या एका लवली लुकसाठी जान छिडकतात, मग तुला मीच का आवडलं रे? आर्यन तिला म्हणाला, स्वीटी तू खूप युनिक आहेस, तू माझं पॅशन आहेस. असं म्हणून त्यानं पुन्हा गाणं म्हणायला सुरुवात केली, कारण गाण्यातून सगळ्या भावना थोडक्यात शब्दात लगेच समजतात म्हणून. तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, क्या चीज़ हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है, लाखों है मगर तुम सा हसीं कोई नहीं है, तुम जान हो मेरी तुम्हें मालूम नहीं है. आणि मग दोघांनी एकमेकांना पुन्हा मिठी मारली आणि आर्यन काहीतरी आठवल्यासारखं करत म्हणाला, Sweety, tell me one thing, खरं खरं सांग, तू तुझ्या बर्थडेला डॅडकडून कोणतंच गिफ्ट घेत नव्हतीस, फक्त एक वचन मागायचीस, ते कोणतं प्रॉमिस मागत होतीस मला जरा सांगतेस का? आणि आता स्वीटीनं त्याच्या कपाळाला किस केला आणि म्हणाली, हे काय तू, मी तुलाच मागत होते. आर्यन थोडासा चकित झाला आणि म्हणाला, मला का मागत होतीस? ती म्हणाली, आता मला काय माहीत, तूही माझ्यावर प्रेम करत होतास. मला तर वाटायचं की तू मला चॉईस नाही करणार, तुझी चॉईस खूप डिफरंट असेल, म्हणून मग मी ठरवलं होतं की योग्य वेळ आली की मामासमोरच माझं तुझ्यावर प्रेम आहे असं सांगायचं आणि मामांना तुलाच गिफ्ट म्हणून मागायचं. तुला माझ्याशी लग्न करायला मामाच सांगू शकतात, कारण तू त्यांचं ऐकतोस ना म्हणून. आणि आर्यन म्हणाला, आणि मी इतर कोणासोबत प्रेम करून बसलो असतो तर माझे डॅड माझ्या प्रेमाच्या आडही आले नसते, आणि मग त्यांनी मला तुझ्याशी कसं काय लग्न करायला सांगितलं असतं? स्वीटी म्हणाली, ते मला माहीत नाही, पण मामा कधीच त्यांचं प्रॉमिस मोडत नाहीत आणि ते मला म्हणाले होते की स्वीटी, तू माझी जान मागितलीस तरी मी तुला देईन. आणि आर्यन म्हणाला, ओ रिअली, मग तुझा डोळा तर त्यांच्या जानवरच होता की. स्वीटी म्हणाली, आर्यन, मला तर हे इतकं सहजासहजी होईल असं वाटलं नव्हतं, पण तूही माझ्यावर प्रेम करतोस आणि सगळं सोपं झालं. त्यात परी इतकी सुंदर आहे आणि तुझ्या खूप क्लोज आहे, मग मला तर वाटायचं की तूही तिच्यावर प्रेम करतोस की काय. आर्यन म्हणाला, मी तुला पुन्हा एकदा सांगतो, परी फक्त माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि तीही मला तुझ्या इतकीच प्यारी आहे, पण बेस्ट फ्रेंड ही बेस्ट फ्रेंड असते आणि तिची जागा हृदयाच्या खूप जवळ असते आणि बेडरूमच्या बाहेर असते. आणि जानेमन, तू माझी सोलमेट आहेस आणि सोलमेटची जागा हृदयात असते आणि बेडरूममध्ये असते. आणि त्याच्या या वाक्यावरून स्वीटीला त्याच्या आयुष्यातली तिची जागा समजून आली. मग आर्यन तिला मिठीतून सोडत म्हणाला, आता तू इथून पळ बरं मॅडम, रात्र नाही हा दिवस आहे आणि असं माझ्या रूममध्ये घुसून तुम्ही माझ्यावर हल्ला केलात, कोणी पाहिलं तर? आणि नंतर तूच चुगली करशील तुझ्या आत्तू आणि अर्जुन मामाकडे, आर्यनने बदमाशी केली म्हणून. तुला तर माझी चुगली करायची खूप सवय आहे ना? आणि स्वीटी म्हणाली, आता नाही सांगणार तू काय बदमाशी केलीस, आता तुझी सगळी बदमाशी लपवून ठेवणं माझी जिम्मेदारी आहे. आणि ती पुन्हा निघाली. इतक्यात त्यानं तिला थांबवलं आणि म्हणाला, ओय स्वीटी, अगं थांब.
ती म्हणाली, काय झालं? आणि त्यानं तिच्या मानेवर बघितलं तर त्याच्या दाताचे आणि ओठांचे ठसे होते तिथं. गोऱ्या गोऱ्या स्वीटीच्या अंगावर तो काळा निळा डाग उमटला होता. आणि त्यानं तिची चुनरी व्यवस्थित केली आणि म्हणाला, ये मेरा लव है, छुपा के रखना और संभाल के भी रखना. आणि स्वीटी म्हणाली, तुम्हारे इस लव को तो मैं अपनी जान से भी ज़्यादा संभाल के रखूंगी. मग ती हसूनच खूप लाजून निघून गेली. आता दुपारही झाली and finally picnic is over. सगळेजण परतीच्या प्रवासाला लागले आणि आपल्या आपल्या बॅगा भरायची तयारी सुरू केली. स्वीटीच्या मात्र खूप जीवावर आलं होतं बॅग भरणं. पिहू म्हणाली, स्वीटी काय झालं, तुझा मूड का ऑफ आहे, तुला जायचं नाही का घरी? मला तर खूप घाई आहे घरी जायची, केव्हा एकदा आरवला भेटते असं झालंय. स्वीटी म्हणाली, पिहू दिबट, मला नाही जायचं घरी. पिहू म्हणाली, कारण तुझा आर्यन तर इथेच आहे ना, पण मला आरवला भेटायचं आहे आणि त्याला घरीसुद्धा बोलवायचं आहे. आणि मॅडम आत्ता गेलात तर नंतर भेटायची एक्साइटमेंट वाढेल की नाही? प्रेमात कधी कधी दुरावा पण हवा असतो आणि थोडा ब्रेक घ्या आणि पुन्हा भेटण्याची तडप वाढ वाढवा. इतक्यात स्वीटीच्या गळ्यावरून ओढणी खाली आली आणि पिहूनं तो डाग पाहिला आणि म्हणाली, स्वीटी हे काय आहे? स्वीटीनं पुन्हा ओढणी घेतली आणि लाजून हसून म्हणाली, दी it's Aryan love. पिहूनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, तुम्हा दोघांचं काही खरं नाही, नंतर करण्यासाठी काहीतरी शिल्लक ठेवा, इतकं पॅशनेटली करत राहिला तर इंटरेस्ट निघून जाईल ना. स्वीटी हसून म्हणाली, नाही जाणार दी, कारण तो काही महिन्यांनी यू एसला जाईल ना, मग आम्ही किती मिस करू एकमेकांना, म्हणून तो थोडा बेभान होतो आणि मीही त्याला अडवत नाही. पिहू म्हणाली, सिरियसली तुमचं हे प्रेम पाहून मलाच टेन्शन आलंय की तुम्ही दोन वर्ष कसे राहाल एकमेकांपासून दूर. आणि स्वीटी म्हणाली, राहू त्यात काय, आमचं प्रेमच आम्हाला दोन वर्षाचा विरह सहन करण्याची ताकद देईल. मग आता सगळे आपल्या आपल्या गाडीत बसले आणि परीसुद्धा यावेळी सगळ्यांना गळ्यात पडून भेटली आणि ती सगळ्यांना मिस करेन असं म्हणाली. आणि स्पेशली तिने आर्यनला सुद्धा घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, चिकू I miss you. Aryan म्हणाला, I miss you too baby. आणि मग ती म्हणाली, चिकू तुझा फोन का नाही लागत रे, मी आत्ता पण ट्राय केला पण लागलाच नाही. आणि आर्यन म्हणाला, असं का, एक मिनिट, असं म्हणून काय झालं ते बघतो, असं म्हणून त्यानं तिचा ब्लॉकमधला फोन काढला आणि म्हणाला, आता लागेल हा फोन. मग पुन्हा आर्यन आणि स्वीटीने नजरेनंच एकमेकांचा निरोप घेतला आणि जसे गाडीत बसून आले होते तसे त्याच पुन्हा गाडीत बसले आणि एकामागे एक अशा सगळ्यांच्या गाड्या निघाल्या. सगळ्यात पुढे कुणाल होता आणि अचानक अर्जुनच्या गाडीला एक घोंगटवाळ घेतलेली बाईच आडवी आली.
विजयने जोरात ब्रेक मारला तसं अर्जुन आणि तन्वी हादरली आणि त्यांनी एकमेकांना घट्ट पकडलं. आर्यनसुद्धा हादरला. अर्जुन म्हणाला, विजय काय झालं, ब्रेक का मारलास? विजय म्हणाला, सर एक बाई आडवी आली. तन्वीनं खिडकीतून जरा बाजूला पाहिलं तर पुन्हा तिला तीच त्या दिवशी बघितलेली घोंगटवाली बाई दिसली आणि ती थोडीशी मागे पाहत पुढे चालत होती. तिच्या सगळ्या हालचाली तन्वीला संशयास्पद वाटत होत्या आणि अर्थातच ती शनाया होती आणि ती सतत मुद्दाम तन्वीला समोर येऊन दिसायची आणि मुद्दाम आडवी आडवी येत होती ती. तन्वी म्हणाली, अर्जुन अरे ती बघ ना, ते त्या दिवशी ती तीच बाई होती. आणि अर्जुन बघायला गेला इतक्यात ती गायबसुद्धा झाली होती. मग अर्जुन म्हणाला, तनू तुला भास झाला असेल, विजय let's go. मग सगळे घरी गेले आणि स्वीटी आर्यन मात्र गाढ झोपले होते, कारण गेले तीन रात्री ते झोपले नव्हते आणि आता मात्र ते त्यांची राहिलेली झोप पूर्ण करत होते. अर्थातच एकमेकांची स्वप्न बघतच. आणि गेल्या गेल्या अतुल पिहूला म्हणाला, मग पिहू कशी झाली ट्रिप? पिहू त्याच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, Dad picnic was so fantastic. आणि मग हळूच म्हणाली, डॅड मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. आणि डॅड म्हणजे काहीतरी सांगायचं आहे तुम्हाला मला. आणि अतुलच्या लक्षात आलं की तिला काय बोलायचं आहे. आणि अतुल तिची फिरकी घेत म्हणाला, नो नो बेटा, आता काहीही बोलू नकोस तू. त्या अगोदर मी तुला एक गुड न्यूज सांगतो ती ऐक. मी तुझ्यासाठी एक सरप्राईज अरेंज केलं आहे उद्या. पिहू म्हणाली, डॅड कसलं सरप्राईज? आणि अतुल म्हणाला, आपल्या एका दूरच्या नातेवाईकांमधून म्हणजे तुझ्या मम्मीच्या नातेवाईकांमधून तुझ्यासाठी एक स्थळ आलेलं आहे. मुलगा एन आर आय आहे आणि तिथे त्याचा बिझनेस आहे, त्यामुळे तुला हे स्थळ योग्य आहे. मी आणि माझ्या मम्मीनं ते फायनल केलं आहे आणि मला माहीत आहे बेटा, तू आमच्या चॉईसला कधीच नकार देणार नाहीस. आणि आता हे सगळं ऐकलं तसं पिहूनं खूप तोंड पाडलं आणि म्हणाली, डॅड मला त्याविषयीच बोलायचं होतं तुमच्याशी. आणि अतुल उठला आणि नेहाला म्हणाला, नेहा उद्याची तयारी झाली ना गं? अगं ते लोक खूप लवकर येणार आहेत, मुलाला अजिबात वेळ नाही, त्याला पिहू पसंत पडली आहे फोटोवरूनच.
त्यामुळे त्यांना झट मंगनी पट शादी करायची आहे. आता नेहासुद्धा म्हणाली, हो अतुल, माझी सगळी तयारी झाली आहे आणि पिहू तुझ्यासाठी मी एक साडी सिलेक्ट करून ठेवली आहे, उद्या तीच घालायची. आणि मी सगळ्या नोकरांना सुद्धा सांगून ठेवलंय की गार्डन सजवून ठेवा आणि दोन रिंगसुद्धा आणून ठेवलेल्या आहेत. दोघांची पसंत झाली की आपण तिथेच त्यांची एंगेजमेंटसुद्धा करून टाकूया. पिहूला तर आता कळतच नव्हतं की या दोघांचं काय चाललंय. ती म्हणाली, डॅड लगेच एंगेजमेंट? इतकी घाई कशाला डॅड? अतुल म्हणाला, पिहू बेटा, अगं खरंच मुलगा लाखात एक आहे आणि अशी मुलं पटकन एंगेज करून टाकायची असतात, नाहीतर लगेच त्याच्यावर कोणीतरी दुसरं डल्ला मारतं. आणि त्या दोघांचा उत्साह बघून ती गप्पच बसली. ती नाराज झालेली बघून अतुल म्हणाला, पिहू इतकी नाराज नको होऊ बेटा. उद्या फक्त तो मुलगा आणि त्याच्या घरचे तुला प्रत्यक्षात पाहायला येणार आहेत आणि आम्हाला मुलगा पसंत आहे. तू बघ, त्याच्याशी बोल आणि तुला पसंत पडला तरच सांग. तुला आम्ही जबरदस्ती नाही करणार त्याच्याशी लग्न करण्याची, पण बघायला काय हरकत आहे ना? पण मला माहीत आहे मुलगा लाखात एक आहे आणि तुला नक्की पसंत पडेल. आणि आता पिहू गप्पच बसली आणि म्हणाली, ठीक आहे डॅड. आणि तिने आता मनात ठरवलं होतं की जरी तो मुलगा बघायला आला तरी काहीच फरक पडत नाही. तो मुलगा आला की त्याला नापसंत करायचं आणि मग आरवविषयी डॅडशी बोलायचं. मग अतुलनं अर्जुनला सुद्धा फोन केला आणि म्हणाला, उद्या तुम्ही माझ्या घरी येत आहात का, कशासाठी हे अतुलनं अर्जुनला सांगितलं. आणि अर्जुन हसून म्हणाला, ओके, पण अतुल माझ्या साऊथ इंडियाच्या ट्रिपची अरेंजमेंट झाली ना? अतुल म्हणाला, हो सर, सगळी अरेंजमेंट झाली आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे साऊथ इंडियाला जाण्यासाठी तुमची तयारीही झाली आहे आणि तुम्ही तिकडे जाण्या अगोदरच मला हे सगळं फिक्स करायचं आहे. मग अर्जुन म्हणाला, अतुल तुला असं वाटतं का की मी साऊथ इंडियावरून परत येणार नाही म्हणून इतकी घाई करतोस का? मी मरणार नाही, डोंट वरी. आणि अतुल थोडा इमोशनल झाला आणि म्हणाला, अर्जुन सर कर दी ना बेवकुफी वाली बात, मरे आपके दुश्मन. आणि तसं असेल तर मी उद्याचा प्लॅन कॅन्सल करतोय, तुम्ही आल्यावर काय असेल ते बघूया.
आणि अर्जुन म्हणाला, अतुल आता तुझे डोळे पाण्यानं भरले असतील मुलीसारखे, हो ना? क्या यार तू भी, इतका का जीव लावतो माझ्यावर काय माहीत. तुझ्यामुळे माझी तनू माझ्यावर चिडायला लागली आहे हल्ली. ती म्हणते की माझ्यापेक्षा अतुलवर जास्त प्रेम करतोस तू. आणि अतुल हसून म्हणाला, आणि माझी नेहा तर लग्न झाल्यापासून तुम्हाला तिची सवत समजते. आणि खबरदार सर, पुन्हा असं काही बोललात तर. अर्जुन हसला आणि म्हणाला, अतुल इतकं काय घाबरायचं रे, कधीतरी मरण येणारच आहे की. आणि अतुल म्हणाला, सर तुम्हाला ना अजिबात अक्कल नाही, एक नंबरचे डफर आहात तुम्ही, you are silly guy. आज अतुल खूपच तापला आणि अर्जुनला शिव्या घालायला लागला. आणि अर्जुन म्हणाला, ओय बॉसशी बोलतोय तू, समजलं का? थोडा ढंगसे बोला करो यार. आणि अतुल चिडून म्हणाला, बॉस गेला उडत, मी माझ्या मित्राशी बोलतोय, आणि पुन्हा जर असं बोललास ना अर्जुन तर याद राख. असं अतुल चक्क आज रागारागात अर्जुनला एकेरी अर्जुन म्हणाला. आणि अर्जुन खूप हसत होता आणि म्हणाला, ओके बाबा ओके, काम डाऊन, नाही बोलणार. आणि लग्नाच्या, मुलांच्या आणि मुलीच्या लग्नाच्या बाबतीत तू माझा सिनियर आहेस म्हणून तुझं ऐकून घेतोय, समजलं? येतोय मी उद्या. आणि अतुल गाल फुगवून म्हणाला, ओके. मग अर्जुन म्हणाला, अब थोडा हसा भी करो मेरी जान, का आता तिथे येऊ सिक्रेट मॅजिक करायला? तसा अतुल थोडा हसला आणि म्हणाला, उद्या लवकर या, तीन दिवस मी तुम्हाला खूप मिस केलंय, गुड नाईट, असं म्हणून फोन ठेवला. मग दुसऱ्या दिवशी संडेच होता, त्यामुळे सकाळी सकाळी अर्जुनसुद्धा अतुलच्या घरी आला वर परीक्षा घेण्यासाठी. आणि त्याला बघून पिहूला टेन्शनच आलं. आता अर्जुन अंकल आले म्हणजे त्या मुलाला नापसंत करूच देणार नाहीत, कारण डॅडला तो पसंत आहे म्हणजे अर्जुन अंकलला सुद्धा पसंत आहे. कसं करू मी? आरवला फोन करून सांगू का की आत्ताच्या आत्ता ये आणि मला मागणी घाल, असं म्हणून तिने आरवला फोनसुद्धा केला. पण आरवचा फोन बंद होता. आणि पिहू नाराज होऊन म्हणाली, मी इथं आले हे त्याला सांगितलं तरी मला तो भेटायला आला नाही. काय चाललंय याचं, मला तर काहीच कळत नाही. तो माझ्यावर प्रेम तरी करतोय ना?
मग तिनं त्याला मेसेज केला, आरव मला बघण्यासाठी मुलगा येणार आहे आणि मला त्याला नाही पाहायचं, तू ये ना तुझ्या मम्मी डॅडला घेऊन. आणि आरवने तिला मेसेज केला, पिहू सॉरी, मी नाही येऊ शकत, तू त्या मुलाला बघ आणि तुला पसंत असेल तर त्याला होकार दे. आणि तो मेसेज बघून तर पिहू चक्रावलीच आणि खूप सॅड झाली. पण तिला दुःखी होण्यासाठी सुद्धा वेळ नव्हता. आणि अतुल आणि नेहाने तर खूप तयारी केली होती. फ्लावर्स, बुके, दोन रिंग, स्वीट, जेवण सगळं अगदी जंगी तयारी केली होती. जसं काही सगळं ठरल्यातच जम होतं. तसं तसं पिहूला टेन्शन येत होतं. मग नेहा तिच्याकडे आली आणि म्हणाली, पिहू अगं तू साडी नाही घातली का अजून? कोणत्याही क्षणी गेस्ट येतील आपले, चल आवर पटकन. आणि पिहू मात्र आरवने केलेल्या त्या मेसेजचा विचार करतच बसली होती की त्यानं असं का लिहिलं असेल, आरव असा कसा बोलू शकतो. मग तिने पुन्हा त्याला फोन लावला आणि यावेळी त्यानं फोन घेतला आणि खूप गडबडीत म्हणाला, पिहू मला जरा बेंगलोरला जावं लागेल, आपण नंतर बोलूया का? मी खूप घाईमध्ये आहे. पिहू चिडून म्हणाली, आरव इथे माझ्या घरचे माझं लग्न भलत्याच दुसऱ्या कोणत्यातरी मुलासोबत ठरवत आहेत आणि तुला घाई झाली आहे का बेंगलोरला जायची? मी तुझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे की नाही आरव ते मला सांग. तुझ्या लाईफमध्ये दुसरी कोणी मुलगी आली आहे का? तसं तर आहे का सांग मला. नाहीतर इथे मी तुझ्यासाठी माझ्या घरच्यांना दुखवायचे आणि तू मला फसवायचा. आरव म्हणाला, पिहू खरं सांगू का तर तू मला विसरून जा, कारण खरंच माझ्या लाईफमध्ये आता कोणीतरी नवीन येणार आहे. तू सुद्धा तुझ्या मम्मी डॅडचं ऐक आणि होकार दे त्या मुलाला. आणि हे ऐकून पिहूचा तिच्या कानावर विश्वास नाही बसला. पिहू आता खूप चिडली आणि म्हणाली, हे तू काय बोलतोस कळतं का तुला आरव? I love you आणि तूही माझ्यावर प्रेम करतो ना? आरव म्हणाला, सॉरी पिहू, पण मी आता तुझ्यावर प्रेम नाही करत. मला बोर झाला आहे तुझ्यावर प्रेम करून. मला माझ्या लाईफमध्ये आता कोणीतरी नवीन व्यक्ती हवी आहे. असं म्हणून त्यानं फोन ठेवला आणि हे ऐकून पिहू शॉक झाली.